पुणे नाशिक महामार्गावर संस्कार हॉटेल शेजारी कंटेनरला भीषण आग. रस्ते महामार्गाच्या अग्निशामक दलाची यंत्रणा कुचकामी, बग्यांची मोठी गर्दी. महामार्ग कधी होणार सुरक्षित, नागरिकांचा सवाल. श्री क्षेत्र खंडोबा मंदिर देवस्थान परिसरात देशी झाडांचं रोपण, पुढील 3 वर्ष झाडांचं संगोपनही केलं जाणार. PMRDच्या हद्दीत Khed तालुक्यात 104 गावात 4400 वृक्ष लागवडीचा संकल्प. Khed तालुक्यातील वाडागावच्या सुपुत्राचा परदेशात डंका. पोलीस उपनिरीक्षक संदीप पांडुळे यांची जगप्रसिद्ध कॉम्रेड स्पर्धेत पटकावलं ब्राँझ पदक. 10 तास 33 मिनिटांमध्ये स्पर्धा जिंकली. पोलीस दलात कौतुकाचा वर्षाव. Khed पोलीस ठाण्याच्या हद्दीत स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कारवाई. सातकरसळ येथे जुगार अड्ड्यावर LCBचा छापा. Khed पोलिसांच्या कर्तव्यावर संशयाची सुई, 4 जणांना अटक आणि सुटका. नमस्कार, आपण पाहतात Khed Times. आजच्या न्यूज रूम बुलेटिनमध्ये आपले स्वागत. आता पाहूया सविस्तर वृत्त. बातमी आहे पुणे नाशिक बाह्यवळण महामार्गावरील आगीच्या भक्ष्यस्थानी पडलेल्या एका कंटेनरची. पुणे नाशिक बाह्यवळण महामार्गावर संस्कार हॉटेलजवळ रविवारी 16 जून रोजी दुपारी 1च्या सुमारास आग लागली. या आगीत कंटेनर आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. राष्ट्रीय महामार्ग आणि स्थानिक अग्निशामक दलाच्या कुचकामी यंत्रणांमुळे कंटेनरची केबिन अक्षरशः जळून खाक झाली. कंटेनरच्या इंजिनमध्ये सुरुवातीला धूर आला. चालकाने वाहन थांबवून आग विझवण्याचा प्रयत्न केला. यासाठी स्थानिक नागरिकांनी मदत केली. मात्र काही वेळातच आगीने रुद्ररूप धारण करत कंटेनर आगीच्या भक्ष्यस्थानी पडला. पेटलेला कंटेनर पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. बातमी आहे पर्यावरण भिमुख. निसर्ग फाउंडेशन आणि श्री खंडोबा देवस्थान आणि निमगाव ग्रामस्थ यांच्या वतीनं PMRDचे सदस्य Vasant Bhase यांच्या वाढदिवसानिमित्त श्री खंडोबा मंदिर परिसरात 440 देशी वृक्षांचे रोपण आणि 3 वर्ष झाडांचे संगोपन करण्याचा संकल्प सोडण्यात आला. यावेळी बाजार समितीचे सभापती कैलास लिंबोरे, माजी सभापती नवनाथ होले, राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुकाध्यक्ष कैलास सांडभोर, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य बाबा राक्षे, PMRDचे सदस्य Vasant Bhase आदी उपस्थित होते. तापमानवाढ आणि वातावरणातील बदल, वृक्षारोपणाची असलेली गरज यावर पर्यावरण प्रेमींनी प्रकाश टाकला.
खंडेरायाच्या या पवित्र आणि पावन भूमीमध्ये पुणे महानगर प्रादेशिक परिवहनाचे जे संचालक आहेत वसंत शेठ भसे यांचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांनी या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला होता.
तसाच कार्यक्रम ते Khed तालुक्यातील 104 गावांमध्ये जवळजवळ 4400 वृक्ष लावून संपन्न करणार आहेत. एक अतिशय स्तुत्य आणि चांगला उपक्रम आज त्यांनी वाढदिवसाच्या निमित्ताने केलेला आहे आणि या कार्यक्रमासाठी सर्वच मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यामध्ये माजी जिल्हा परिषद सदस्य बाबासाहेब राक्षे असतील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती नवनाथ शेठ होले असतील, तसेच अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ टाकळकर असतील, निमगावचे ग्रामपंचायत सदस्य महेंद्र शेटकाळे असतील आणि सर्वच मान्यवर या ठिकाणी आज उपस्थित होते. कार्यक्रम संपन्न झालेला आहे, पण एक चालू काळाची गरज म्हणून ज्यांनी जो हा उपक्रम राबवला तो अतिशय स्तुत्य उपक्रम आहे. आपण बघतोय उन्हाळा फार भयंकर वाढत चाललेला आहे आणि वृक्षारोपणाची फार मोठी गरज आहे आणि तेच हेरून बाकीच्या कार्यक्रमांना फाटा देऊन वसंत शेठ भसे यांनी हा अतिशय स्तुत्य उपक्रम या ठिकाणी केला. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि त्यांना वाढदिवसाच्या निमित्ताने सर्वांच्या वतीने हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. धन्यवाद.
आपल्या सर्वांचे आणि अगदी जीवाभावाचे मित्र PMRDचे संचालक वसंतरावजी भसे यांच्या आजच्या 44व्या वाढदिवसाच्या निमित्तानं खंडोबा मंदिराच्या परिसरामध्ये वृक्षारोपणाचा कार्यक्रम नुकताच पार पडला. आणि ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य मित्र जर सांगायचं झालं तर आजकाल वाढदिवसाचा ट्रेंड खूप वाढलेला आहे आणि मग ते वेगवेगळ्या प्रकारच्या माध्यमातून वाढदिवस साजरे केले जातात. पण सामाजिक जीवनामध्ये, राजकारणामध्ये काम करत असताना समाजाचं सामाजिक जाणीवेची जाणीव ठेवून आमच्या मित्रानं Khed तालुक्यातील 104 गावांमध्ये जवळजवळ 4400 झाडे लावायचा आणि 3 वर्ष त्याचं संगोपन करायचं अशा प्रकारचा संकल्प केलेला असताना आमचे सर्व मित्र परिवार या निमित्तानं, या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित आहेत. आणि तो कार्यक्रम संपन्न झाल्याच्या नंतर आमच्या सर्वच मित्रपरिवारानं वसंतरावांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि याच्यात एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट जर सांगायची झाली तर जागतिक पातळीचा जर आपण विचार केला तर ग्लोबल वॉर्मिंगचा मोठा धोका आता जगाला सतावतो आहे. मग त्याच्यामुळं अलीकडल्या काळात जीवनशैली माणसाची बदललेली आहे आणि मग त्याच्यामध्ये त्याचं रूपांतर आता म्हणजे अवेळी पाऊस पडणं किंवा उन्हाचा चटका जास्त लागणं किंवा थंडी कमी जास्त होणं या ऋतुमानामध्ये बदल झालेला आहे आणि त्याचबरोबर मनुष्याच्या आरोग्यावर परिणाम होत आहे. अलीकडल्या काळामध्ये निसर्गाचा संतुलन बिघडल्यामुळं मनुष्याला कॅन्सर सारखे आजार जडलेले आहे आणि याचा जर बारीक विचार केला तर त्याच्यातल्या 4-5 गोष्टी जरी नक्कीच असतील, पण त्याच्यातला महत्त्वाचा रोल हा निसर्गाचा आहे आणि तो म्हणजे वृक्षारोपण. अलीकडल्या काळामध्ये वृक्षांची विकासाच्या नावावर कत्तल केली जाते. जरी ती कत्तल जरी केली तरी पण त्याच्या म्हणजे असं एक म्हटलं जातं की एक जर झाड कापलं तर आपण 2 झाडं लावली पाहिजेत, असा एक मेसेज समाजाला द्यायचा आणि त्या अनुषंगाने आमच्या मित्राने एक चांगला स्तुत्य उपक्रम या निमित्तानं राबवला. त्यासाठी अगदी मनापासून आमच्या मित्राला धन्यवाद देतो आणि त्यांच्या इथून भविष्य काळामध्ये त्यांच्या मनात ज्या आशा आकांक्षा ज्या ज्या असतील त्या त्या पूर्ण होत आणि त्याचा समाजाला उपयोग हो अशा प्रकारची सदिच्छा आणि अपेक्षा व्यक्त करून खंडेराया चरणी प्रार्थना करतो की आमच्या मित्राला उदंड आयुष्य लाभावं अशा प्रकारच्या शुभेच्छा व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
पुणे शहर व पिंपरी चिंचवड शहर, त्याचप्रमाणे आपला Khed तालुक्यामध्ये वाढतं नागरिकीकरण, वाढतं शहरीकरण व वाढतं औद्योगिकीकरण यामुळे अनेक जमिनींचं या ठिकाणी धूप होतीये, वृक्षतोड होतीये. त्यामुळं आजचं जागतिक वाढताना तापमान याचा विचार करून मी माझ्या निसर्ग फाउंडेशन व मित्र परिवाराच्या वतीने माझा 44वा वाढदिवस या ठिकाणी माझ्या PMRDAच्या कार्यक्षेत्रातील निमगाव क्षेत्रामध्ये या ठिकाणी 440 वटवृक्ष व देशी झाडांचं रोपण करून ते 3 वर्ष संगोपन करण्याचा या ठिकाणी आम्ही संकल्प केला व त्याचा शुभारंभ आज या ठिकाणी खंडेरायाच्या पदस्पर्शाने पुनीत झालेल्या या निमगाव नगरीमध्ये आज आमच्या सर्व मित्रपरिवार व पक्ष संघटनेच्या वतीने या ठिकाणी आज करण्याचा मानस आज तो पूर्ण होत आहे. वास्तविक पाहता अनेक या ठिकाणी वाढदिवस साजरे केले जातात, वृक्षारोपणाचे कार्यक्रम घेतले जातात, परंतु त्या झाडांची निगा राखली जात नाही. त्यामुळं आज पाहिलं तर खूप मोठी जंगल ओस पडलेली आहेत. म्हणून माझ्या मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी झाडे लावून ती 3 वर्ष संगोपन करून त्याची वाढ करणे ही आमच्या निसर्ग फाउंडेशनच्या वतीने ही जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. आणि भविष्यात Khed तालुक्यातील PMRDAच्या हद्दीत येत असलेल्या 104 गावांमध्ये अशाच पद्धतीचा उपक्रम इथून भविष्य काळामध्ये राबवण्याचा आमचा मानस आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून PMRDA हद्दीतील 104 गावाच्या सर्व ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्यांना या ठिकाणी आपल्या माध्यमातून आवाहन करतो की आपण देखील ह्या मोहिमेमध्ये सहभागी होऊन आपणाला जी पाहिजे ती मदत आमच्या मित्रपरिवाराच्या वतीने, आमच्या निसर्ग फाउंडेशनच्या वतीने व PMRDAच्या वतीने या ठिकाणी करण्यात येईल. आपण एक पाऊल निसर्ग वाचवण्यासाठी पुढे करावं अशी मी पुणे महानगर नियोजन समितीच्या वतीने आपल्या चॅनलच्या माध्यमातून Khed तालुक्यातील तमाम जनतेला मी या ठिकाणी आवाहन करतो आणि या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेले सर्व तालुक्यातील पदाधिकारी, मित्रपरिवाराचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो.
बातमी आहे वाडा गावातील भूमिपुत्रानं साता समुद्रापार केलेल्या एका कामगिरीची. जगभरातील फिटनेसप्रेमी आणि धावपटूंसाठी आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरलेली कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धा 9 जून रोजी दक्षिण आफ्रिकेत झाली. या स्पर्धेत Khed तालुक्यातील वाडागावचे सुपुत्र आणि पुणे पोलीस दलातील विशेष सुरक्षा विभागात कार्यरत असलेले पोलीस उपनिरीक्षक संदीप आदिनाथ पांडुळे यांनी जगभरातील सर्वात खडतर आणि जगप्रसिद्ध दक्षिण आफ्रिका येथे 90 किलोमीटर अंतराची कॉम्रेड मॅरेथॉन स्पर्धा 10 तास 33 मिनिटांमध्ये पूर्ण करून ब्रान्झ पदक पटकावलं. या स्पर्धेचे हे 97वे वर्ष होतं. दक्षिण आफ्रिकेत सैनिकांच्या स्मरणार्थ दरवर्षी ही स्पर्धा आयोजित केली जाते. तब्बल 87 किलोमीटर अंतर हे 12 तासांच्या आत पार करावे लागते. या स्पर्धेसाठी जगभरातून सुमारे 23,000 स्पर्धक सहभागी झाले होते. विशेष म्हणजे भारतातून तब्बल 336 धावपटूंनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला. संदीप पांडुळे यांच्या यशानंतर त्यांचे पोलीस दलातून विशेष कौतुक होत आहे. बातमी आहे स्थानिक गुन्हे शाखेनं Khed पोलीस ठाण्याच्या हद्दीत केलेल्या एका अवैध धंद्यावरील कारवाईची. Khed पोलीस ठाण्याच्या हद्दीत अवैध धंद्यांवर आता स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं शनिवारी रात्री कारवाई केली. या कारवाईत जुगार खेळताना सापडलेल्या 4 जणांना पोलिसांनी अटक केली. अजय चिन्हय्या नवलगिरे वय 23 राहणार सातकरसळ, रंगनाथ एकनाथ बोते वय 32 राहणार वाशेरे, मुन्ना नजीर शेख वय 42 राहणार राजगुरुनगर, अभिजित शिवाजी गारगोटे वय 40 राहणार कडूस यांच्यावर पोलिसांनी कारवाई केली. या कारवाईत 1595 रुपयांचा ऐवज जप्त केला. सतर्क वस्ती शाळेत बैलगाडीतून काढलेल्या नवगतांच्या मिरवणुकीची बातमी पाहूया. शाळेच्या पहिल्या दिवशी नवगत मुलांचे बैलगाडीतून मिरवणूक काढून ग्रामस्थ शिक्षकांनी स्वागत केले. शाळेतील शिक्षिका आणि शाळा व्यवस्थापन समिती सदस्य यांनी मुलांना औक्षण करून स्वागत केले. इयत्ता पहिली आणि अन्य वर्गातील नवीन असलेल्या विद्यार्थ्यांना मोफत पाठ्यपुस्तकं आणि गुलाब पुष्प तसेच भारतीय जनता पक्षाचे जिल्हाध्यक्ष शरद बुटे यांच्या वतीने शाळेतील 515 विद्यार्थ्यांना मोफत वह्या आणि पेनचे वाटप करण्यात आले. तसेच शाळेतील शिक्षकांनी अनुसूचित जमातीच्या विद्यार्थ्यांना संपूर्ण शालेय स्टेशनरीचे वाटपही केले. यावेळी रेटेवडी गावच्या सरपंच नीलम हिंगे, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष संजय हिंगे, उपाध्यक्ष योगेश्वरी पवार, माजी अध्यक्ष सुनील वाबळे, दशरथ शिंदे यांच्यासह शिक्षक, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. Chakan शिक्रापूर रस्त्यावर भोसेगावच्या हद्दीत चव्हाण वस्ती येथे 70 वर्षीय वृद्ध महिलेच्या गळ्यातील सोन्याची पोत चोरट्यांनी हिसकावली. 15 जून रोजी दुपारी 12:30च्या सुमारास हा प्रकार घडला. या प्रकरणी शकुंतला लिंबाजी कुटे वय 70 राहणार भोसे यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी शेतावरून घरी जात असताना दुचाकीवरून आलेल्या चोरट्याने कुटे यांच्या गळ्यातील सोन्याची पोत हिसकावून धूम ठोकली.
आता बातमी पाहूया एका 17 वर्षीय मुलानं एका महिलेच्या अंगावर मोटार घातलेली. पूर्वी झालेला भांडणाचा राग मनात धरून शेजारी राहणाऱ्या एका 17 वर्षाच्या मुलानं 24 वर्षीय विवाहितेच्या अंगावर मोटार घालून जखमी केलं. या प्रकरणी अल्पवयीन मुलाच्या विरोधात Alandi पोलीस ठाण्यात प्राणघातक हल्ला केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी नाजुका रणजित थोरात वय 24 राहणार वडगाव घेनंद यांनी फिर्याद दिली आहे. फिर्यादी यांच्या घराशेजारी राहणाऱ्या अल्पवयीन मुलाने यापूर्वी झालेल्या वादाच्या कारणावरून मनात राग धरून या रागातून मोटार भरधाव वेगाने चालून फिर्यादी नाजुका थोरात यांच्या अंगावर घातली आणि त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. तसेच फिर्यादी आणि त्यांच्या पतीलाही तुला संपवतो असे म्हणून जीवे मारण्याची धमकी दिली. रोकल रस्त्यावरील जनावरांचा बाजार परिसरात एका टेम्पोमध्ये 7 बैलांची वाहतूक करीत बैल कत्तलीसाठी घेऊन जात असल्याचे निष्पन्न झाले. या प्रकरणी Chakan पोलिसांनी टेम्पो चालकासह 4 जणांना अटक केली आहे. अनिल चंद्रसिंग घोळवे वय 29 राहणार पिंपळगाव बीड, गणेश जगताप वय 25, शिवाजी नवनाथ डोईफोडे वय 52 राहणार नांदूरघाट केज बीड, धनराज रामचंद्र मुंडे वय 30 असे अटक केलेल्या चौघांची नावे आहेत. बातमीपत्रात वेळ झाली इथं थांबण्याची. पुन्हा भेटू पुढील बातमीपत्रात. धन्यवाद.